नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. महानगरपालिका तसंच जिल्हा परिषद आणि इतर सगळ्या नगरपालिका यांच्या निवडणुकांची आता प्रतीक्षा आहे. या निवडणुकांसाठीचं वेळापत्रक केव्हा जाहीर होते आणि ते नेमकं कसं असतंय याबद्दलही उत्सुकता आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि महापालिका असेल यांच्यासाठीचं जे आरक्षण असतं, प्रभागवार आणि गटवार गणवार जे आरक्षण असतं ते सुद्धा कसं असेल याबद्दल सुद्धा मोठी उत्सुकता आहे. आणि त्याच वेळेला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2029मध्ये विधानसभा आणि लोकसभा या मतदारसंघांची जी पुनर्रचना होणार आहे त्याबद्दल सुद्धा आता उत्सुकता वाढायला लागलेली आहे. एका दैनिकामध्ये अशी बातमी प्रसिद्ध झाली की 2029 साठी मतदारसंघाची पुनर्रचना होणार आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की लोकसभेमध्ये महिलांसाठीचं लोकसभेसाठीचं आरक्षण मंजूर झालेलं आहे. महिलांसाठी राखीव जागा किती कोटा ठेवायचा तो मंजूर झालेला आहे. साहजिकच लोकसभा मतदारसंघांचं पुनर्रचना होणार आहे आणि त्याच वेळेला विधानसभा मतदारसंघांची सुद्धा पुनर्रचना करावी लागणार आहे, कारण लोकसभेबरोबरच विधानसभेची निवडणूक पुनर्रचनेची गरज आहे, त्याशिवाय त्याची रचनाच होऊ शकत नाही. आणि त्यामुळं आता 2029मध्ये विधानसभा निवडणूक साठीचे जे मतदारसंघ असतील ते कसे असतील, त्यांची पुनर्रचना कोणत्या आधारावर होणार आहे, लोकसंख्येच्या कोणत्या निकषांवर होणार आहे, जनगणनेच्या कोणत्या निकषांवर होणार आहे, याकडे सगळ्यांचं आता लक्ष लागलेलं आहे. आपल्याला माहीत आहे की सांगली जिल्ह्याचे पूर्णपणे सांगली जिल्ह्यामध्ये एक लोकसभेचा मतदारसंघ येतो आणि त्या लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभेचे मतदारसंघ समाविष्ट आहेत. म्हणजे आत्ता जी 2009ची निवडणूक झाली किंवा 2014, 2019 आणि 2024ची पुनर्रचनेनंतर 2009ला पुनर्रचना झाली मतदारसंघांची, त्याच्यापूर्वी सांगली जिल्ह्यातला खानापूर आटपाडी हा जो मतदारसंघ आहे आत्ता विधानसभेचा आपला, किंवा 2 तालुके आहेत, ते पूर्वी पंढरपूर लोकसभा मतदारसंघाला जोडले गेलेले होते आणि वाळवा शिराळा हे दोन्ही तालुके हे कराड मतदारसंघाला पूर्वी जोडलेले असायचे, ते आता हातकणंगले मतदारसंघाला जोडलेत आणि खानापूर आटपाडी हे सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये आलेले आहेत. त्यामुळे आता पुढच्या ह्याच्यामध्ये काही बदल होतोय का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. 2009मध्ये 9 पर्यंत म्हणजे 2004च्या निवडणुकीपर्यंत सांगली जिल्ह्यामध्ये विधानसभेचे 9 मतदारसंघ होते. कवठे महांकाळ हा स्वतंत्र मतदारसंघ होता. स्वतंत्र म्हणण्याच्या कवठे महांकाळ तालुका आणि मिरज तालुक्याच्या पूर्व भागातील काही गावं असा मिळून तो मतदारसंघ बनला होता. जतचा मतदारसंघ तालुका हा तसाच स्वतंत्रपणे मतदारसंघ होता. तासगाव विधानसभा मतदारसंघ हा स्वतंत्र होता. यावेळेला मात्र 2009मध्ये मात्र तासगाव तालुक्यातली 21 गावं म्हणजे विसापूर आणि हा सर्कल सगळा जो भाग आहे तो खानापूर आटपाडीमध्ये घालण्यात आला.
आणि तासगाव आणि कवठे महांकाळ जोडण्यात आलं आणि मिरज तालुका संपूर्ण मिरज शहर आणि मिरज तालुका असा मिळून विधानसभेचा मतदारसंघ तयार झाला. पूर्वी सांगली जिल्ह्यातली म्हणजे मिरज पश्चिम भागातली जी गावं होती, माळवाडी, सावळवाडी, समडोळी, कवठेपिरान, ही सगळी म्हणजे नदीच्या पलीकडची गावं आपण म्हणू सांगलीत, ही सगळी गावं पूर्वी सांगली विधानसभा मतदारसंघातच समाविष्ट होती. परंतु ती पुनर्रचनेमध्ये वाळवा म्हणजे इस्लामपूर मतदारसंघामध्ये गेली आणि शिराळा मतदारसंघामध्ये पूर्वी 28 गावं होती, ती वाळवा तालुक्यातली 48 गावं तिकडे गेली. असं एक पुनर्रचना त्यावेळेला झालेली होती. पलूस कडेगाव ह्या मतदारसंघाचं पूर्वीचं नाव होतं भिलोडी वांगी, ते नाव बदललं गेलं आणि पलूस कडेगाव असं नाव त्याचं ठेवण्यात आलं. तर अशी ही पुनर्रचना झालेली आहे 9 सालच्या निवडणुकीमध्ये. आता अपेक्षा आहे की या पुढच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आणि कशी पुनर्रचना होणार. मुळात अजून काही सरकारनं अधिकृतपणे पुनर्रचनेबद्दल कुठलाही असा आदेश काढलेला नाही, अध्यादेश काढलेला नाही, कुठेही सुतोवाच केलेलं नाही, परंतु पुनर्रचना होणार असं मानलं जातंय, कारण लोकसभेच्या निवडणुकीच्या लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं. अर्थात कुठलीही पुनर्रचना करताना ही लोकसंख्येच्या निकषानुसार केली जाते, भौगोलिक परिस्थिती पण त्यामध्ये कारणीभूत असते, पण प्रामुख्यानं जनगणना हा बेस धरला जातो आणि त्यानुसार मतदारसंघांची पुनर्रचना होती. आता जत तालुक्यामध्ये समजा आताची जी रचना आहे त्यामध्ये काही फार बदल होईल असं दिसत नाही. जत तालुका हा विस्तारानं खूप मोठा आहे, जवळजवळ 120-22 गावं त्या तालुक्यात येतात आणि त्यामुळं तो मतदारसंघ आहे तसाच राहण्याची अधिक शक्यता आहे. आता जर 2009 पूर्वीचा जर आपण मतदारसंघ जर लक्षात घेतले तर कदाचित कवठे महांकाळ हा मतदारसंघामध्ये बदल होऊ शकतो, तासगाव कवठे महांकाळ या मतदारसंघामध्ये, म्हणजे पुन्हा पूर्वीसारखा तो मतदारसंघ मिरज पूर्व भागातली सगळी गावं, मिरज शहर आणि इकडची काही गावं म्हणजे मिरज पश्चिम भागातील मध्य भागातली काही गावं त्यावेळेला मिरज मतदारसंघात होती, मिरज पूर्व भागातली काही गावं ही कवठे महांकाळ मतदारसंघामध्ये होती. त्यातलीच काही मिरज मध्य आणि मिरज पश्चिम भागातली काही गावं, मध्य म्हणण्यापेक्षा मिरजेच्या पूर्व भागातली काही गावं ही थोडी इकडं सांगली मतदारसंघामध्ये आलेली आहेत. माधवनगरसारखं गाव आहे किंवा इतर गाव आहेत ही. पुढच्या पुनर्रचनेमध्ये नेमकं काय होणार ह्याकडं सगळ्यांचं आता लक्ष आहे. पूर्वीप्रमाणेच समडोळी, दुधगाव, कवठेपिरान, माळवाडी, सावळवाडी ही सगळी गावं पुन्हा सांगली विधानसभा मतदारसंघात येणार का ह्याबद्दलही मोठं कुतूहल आहे. आणि सांगली मतदारसंघात आत्ता समाविष्ट असलेली गावं ही पुन्हा मिरज विधानसभा मतदारसंघात जाणार का याबद्दलही उत्सुकता आहे.
त्याचबरोबर विसापूर सर्कलमधली 21 गावं जी आता खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये गेलेली आहेत ती काय होणार त्यांचं, ती गावं पुन्हा तासगाव मतदारसंघात येऊन तासगाव मतदारसंघ तालुका मतदारसंघ स्वतंत्र होणार का, हे बघण्यासारखं आहे. तसंच लोकसभा निवडणुकीच्या बाबतीत सुद्धा काय होतं नेमकं, आत्ता जे हातकणंगले मतदारसंघात सगळी गावं आपली गेलेली आहेत वाळवा आणि शिराळ्यातली, त्या गावांचं काय होणार का, वेगळाच काही लोकसभा मतदारसंघ इथं तयार होणार, एखादा जादा लोकसभा मतदारसंघ तयार होणार का, याबद्दल उत्सुकता आहे. त्यापेक्षा सुद्धा जे स्त्रिया महिलांसाठीचं जे आरक्षण ठेवलेलं आहे त्यानुसार सांगली जिल्ह्यात काही महिलांसाठीचा लोकसभा मतदारसंघ होणार का, का विधानसभा मतदारसंघामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये एखादा मतदारसंघ हा महिलांसाठी राखीव होणार, अशी बरीच चर्चा आहे की काही जण म्हणतात की सांगली हा कदाचित महिलांसाठी मतदारसंघ विधानसभेचा राखीव होईल, काही जण म्हणतात वाळवा मतदारसंघ राखीव होईल. त्याचबरोबर अनुसूचित जाती आणि जमातीसाठी आरक्षित जो मतदारसंघ असतो तो आत्ता मिरज आहे, तो बदलून कदाचित तो वाळवा होतोय का किंवा आणखी काही गावां मतदारसंघाकडे तो जातोय का, ह्याबद्दलही मोठी उत्सुकता आहे. याचं कारण असं, वाळवा हा पूर्वी एकदा असा राखीव होता, जत हा पूर्वी राखीव होता आणि मिरज हा आता राखीव आहे, त्यामुळे आता तो टर्न पुन्हा बदलतोय का त्याबद्दलचा, याबद्दलही खूप उत्सुकता आहे. हे काहीच अर्थात याच्याबद्दलची चर्चा नाही किंवा काही त्याच्याबद्दलचा अजून निर्णय नाही, फक्त ही सगळीकडे नुसती चर्चा सुरू आहे. आता त्यामुळं साहजिकच राजकीय नेते आणि उत्सुक जे इच्छुक आहेत, म्हणजे आत्ता जे आमदार आहेत त्यांना सुद्धा आता खूप काळजी घ्यायला पाहिजे. मतदारसंघाची जर पुनर्रचना होणार असेल तर त्यांना वेगवेगळे गावांशी आता संपर्क वाढवायला पाहिजे, पण जोपर्यंत नेमकं काय होतं हे कळत नाही तोपर्यंत संपर्क तरी कसा वाढवायचा, किंवा त्या मतदारसंघामध्ये ही गावं समाविष्ट होणार आहेत याची खात्री असल्याशिवाय तिकडं काम तरी कसं सुरू करायचं, हा सुद्धा विद्यमान आमदारांसमोर सुद्धा प्रश्न असणार आहे. आणि जे इच्छुक आहेत पुन्हा नव्यानं आमदार होण्यासाठी, निवडणूक लढवण्यासाठी, त्यांच्या दृष्टीने सुद्धा हा अडचणीचा मुद्दा आहे किंवा अडथळ्याचा मुद्दा आहे. आता खानापूर आटपाडीमध्ये समजा 21 गावं तासगाव तालुक्यातली जर निघाली तिथली, तर त्याचं समीकरणच राजकारणाचं बदलतंय सगळं. तासगाव तालुक्याचा जो आत्ता थोडा हिस्सा आहे तो कमी होतोय आणि मग त्यावेळेला जे विद्यमान आमदार आहेत शिवसेनेचे सुहास भैया बाबर आणि त्यांच्या विरुद्ध निवडणूक लढवू इच्छिणारे म्हणजे बरेच लोक आहेत, ब्रह्मानंद पडळकर आहेत, अमरसिंह देशमुख आहेत, राजेंद्र देशमुख आहेत, त्याशिवाय विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील आहेत, असे खूप लोक इच्छुक आहेत विधानसभेची निवडणूक पुन्हा लढवायकरता. तर ह्या पुनर्रचनेमुळे अनेकांना संधी मिळणार का हा सुद्धा विषय आहे. इस्लामपूर मतदारसंघ पूर्वीचा वाळवा असं त्याचं नाव होतं, त्याचं इस्लामपूर मतदारसंघ झालं. निशिकांत दादा पाटील हे जयंत पाटील यांचे कट्टर विरोधक आहेत, प्रतिस्पर्धी आहेत, ते पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार यात शंका नाही. त्यामुळं तिथं सुद्धा उत्सुकता असणार आहे मतदारसंघाच्या पुनर्रचनेबद्दल. शिराळा मतदारसंघामध्ये सुद्धा आता सत्यजित देशमुख हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, त्यांच्या विरोधामध्ये विराज नाईक म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते विराज नाईक हे तयारी करतायत. सगळीकडे आता त्यांचा संपर्क त्यांनी वाढवलेला आहे. त्याच वेळेला रणधीर नाईक हे सुद्धा संपर्क वाढवतायत, म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते. त्यामुळं तिथं नेमकं काय होणार याकडेही सगळ्यांचं लक्ष आहे. सांगलीमध्ये अर्थातच आत्ताचा जो विधानसभा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये समजा ही पश्चिम भागातली गावं आली तर काय नेमकं राजकारण घडणार आज काही सांगता येत नाही. इथं सुद्धा जे इच्छुक आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा त्यामुळं एक नेहमीच उत्सुकता असणार आहे. असं प्रत्येक मतदारसंघामध्ये बदल होणार आहेत. पलूस कडेगावमध्ये सुद्धा अशा, पलूस कडेगावमध्ये काही फार बदल होईल असं दिसत नाही, कारण कडेगाव पूर्ण तालुका आणि पलूस तालुका असा मिळूनच तो मतदारसंघ तयार झालेला असल्यामुळं त्यामध्ये काही बदल होतोय का याकडे पाहणं मोठं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर पाहूया आता ही मतदारसंघांची पुनर्रचना हा एक उत्सुकतेचा विषय आहे. त्याच्या आधी जिल्हा परिषद निवडणूक आणि सांगली मिरज कुपवाडसारख्या महापालिकेची निवडणूक, त्याचबरोबर तासगाव, आष्टा, विटा आणि इस्लामपूर या मोठ्या नगरपालिकांची, जुन्या ऐतिहासिक नगरपालिकांची निवडणूक आहे. त्याशिवाय शिराळा नगरपंचायत आहे, खानापूर नगरपंचायत आहे, कडेगाव आहे, पलूस नगर परिषद आहे, जत नगर परिषद आहे. ह्या सगळ्यांच्या निवडणुका होणार आहेत. याकडेही सगळ्यांचं लक्ष आहे, त्यासाठीच्या आरक्षणाकडे लक्ष आहे. पण त्याच वेळेला 2029 मध्ये जो मोठा राजकीय भूकंप घडणार आहे पुनर्रचनेमुळं, त्याकडे सुद्धा सगळ्यांचं मोठं लक्ष आहे. सगळ्याच इच्छुकांना वेगळ्या पद्धतीनं तयारी करावी लागणार आहे. आत्ताच्या सगळ्या विद्यमान आमदारांना आणि खासदारांना सुद्धा वेगळ्या पद्धतीनं निवडणुकीची तयारी करायची वेळ येणार आहे. पाहूया नेमकं काय होतंय ते. 2029 4 वर्ष साधारणपणे राहिलेली आहेत त्याला, म्हणजे लोकसभेची निवडणूक जर आपण गृहीत धरली तर 4 वर्षापेक्षा सुद्धा कमी काळ राहिलेला आहे. त्यामुळे आता त्या दृष्टीनं निश्चितच काहीतरी हालचाली सुरू होतील. जर समजा पुनर्रचना करायची असेल तर सरकारला आणि निवडणूक आयोगाला, तर निश्चितच त्या दिशेनं हालचाल सुरू होईल. त्याचे निश्चितच आपल्याला लवकरच माहिती मिळेल. पाहूया नेमकं काय होतंय ते. आमचं हे रागरंग.com ही यूट्यूब वाहिनी आपण लाईक करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.